नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघा सुंदर अशी साडीचा कपडा वापरून सुंदर अशी डिझाईन पाठीमागच्या गळ्यावरती बनवणार आहोत. तर इथे मापे बघा तुम्ही, उंची आहे 14 अधिक 15 इंच, 40 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे. कंबर जेवढी असेल त्याच्यामध्ये 2.5 इंच तुम्ही घ्यायचं, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं. आता इथे बघा मी 5.5 इंच शोल्डर घेतलेली आहे. आपला गळा हा 9.5चा ठेवायचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून मी 10चा गळा घेतलेला आहे. खालून मी 3 इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक रेष आखून घेतलेली आहे. आणि हा आपण गळ्याचा आकार असा काढायचा आहे, पण थोडासा मला हा निमुळता वाटला त्या पद्धतीप्रमाणे थोडासा मी हा पसरट परत केलेला आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे जसं आपल्याला कस्टमरला हवं असेल त्या पद्धतीप्रमाणे. त्याच्या खालून मी 1 इंचावरती मार्किंग केलं आणि तो हा आकार मी अशा पद्धतीप्रमाणे खाली काढून घेतलेला आहे आणि तो आपला इथे बघा असा जोडून घेतलेला आहे. आता इथे बघा मैत्रिणींनो, आपण काय करायचं, 1 इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे, खालची पट्टी ही आपली 3.5 इंचाची आलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता पहिल्यांदा आपण वरचा आकार काढून घेऊया कॅनव्हास पेपरवरती. मध्यभागावरून मी कॅनव्हास पेपर फोल्ड करून घेतला आणि त्या पद्धतीप्रमाणे हा वरचा गळ्याचा आकार आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मध्यभागावरती पकडून व्यवस्थित आहे तसा आपण अस्तरच्या भागावरती जो काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण आकार काढून घ्यायचा. त्याच्या पुढे मार्जिन आपण एक्स्ट्रा ठेवायचं आणि आकार व्यवस्थित पुढचा हा कट करून टाकायचा. आता खालचा आकार आतला आकार त्या पद्धतीप्रमाणे जसा काढलेला आहे तसाच व्यवस्थित आपण कट करून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर जो खाली आकार काढलेला आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा. पहिल्यांदा कॅनव्हास पेपरचा मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि जे मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण व्यवस्थित हा आकार काढून घ्यायचा आहे. बघा आकार काढून झाल्यानंतर व्यवस्थित कट करून घेऊया. दोन्ही आकार आपले काढून घेतलेले आहेत मी इथं कॅनव्हास पेपरवरती. आता हा साडीचा कपडा आहे त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे हा आकार उलट आणि सरळ भाग बघायचा. हा उलट भागावरती आपण कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि तो भाग आपण अस्तरवरती व्यवस्थित ठेवून घेऊन इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर हा ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा खालचा आकार आहे तो खालचा आकार आपण व्यवस्थित ठेवून घेतला, इस्त्रीने प्रेस करून घेतला. त्याच्यानंतर आता इथे आपण कशा पद्धतीप्रमाणे जोडायचा, जोडल्यानंतर खालचे टक्स कसे द्यायचे किंवा टक्स जोडून झाल्यावर द्यायचे का जोडायच्या अगोदर द्यायचे.
तर इथे बघा आपण व्यवस्थित आता त्याच्यानंतर खालून कमरेकडच्या साईडून आपण एक शिलाई करून घेतलेली आहे। आता आतला आकार व्यवस्थित कट करून घेऊया। आपला गळ्याचा आकार आपण शिलाईने हे करून घेतला। त्याच्यानंतर आपण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे। कट मारून झाल्यानंतर अस्तर आणि आपला कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी करायचा आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे मैत्रिणींनो काय करायचं आहे आपल्याला, बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला सांगितलं आपल्या गळ्याचं फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी वरून एक दाब टीप द्यायची असते। आता इथे अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे। खूप सुंदर असा हा गळा आहे। गळ्यानुसार त्या पद्धतीप्रमाणे इथे सुंदर अशी ही डिझाईन आपण साडीचा कपडा वापरून तयार केलेली आहे। त्याच्यावरती सुंदर त्या पद्धतीप्रमाणे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, ज्याच्यामुळे अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही काटापासून सुद्धा ही डिझाईन तयार करू शकता। तर खूप साऱ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, मैत्रिणींना व्हिडिओ पाहिल्यानंतर एकतर लाईक नक्की करत जा। आता अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे। हा 40 छातीचा ब्लाऊज आहे। तशा पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला मेजरमेंट सगळी सांगितलेली आहे, किती शोल्डर घेतली, किती मुंडा खोली घेतली, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता। हा कटोरी ब्लाऊज आहे। खालचे टक्स नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच टक्स आणि टक्सची उंची 4 इंच इथे मी पकडलेली आहे। आता इथे टक्स मारून झाल्यानंतर मध्यभागावरून मी गळ्याचा आकार फोल्ड करून घेतला आणि एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे मी नेहमी कायम बघा एक्स्ट्रा मार्जिन असतं ते कट करायचं, कारण की बऱ्याचशाच वेळेला आपला माग फिटिंगच्या साईडने किंवा शोल्डर वगैरे सगळे एकसारखे होतात। आता इथे बघा मी हा ग्रीन कलरचा कपडा घेतलेला आहे। मगाशी सांगितलं साडीतला हा कपडा आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे अशा पद्धतीप्रमाणे जे खालचे राहिलेले वेस्ट फॅब्रिक असतं त्याचं मी छोटं छोटंसं कट केलं। अस्तरचं करा तुम्ही किंवा आपल्या क्लॉथचं करा, त्या पद्धतीप्रमाणे करायचं आणि चौकोनी तुकडा करायचा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीप्रमाणे उरळी करून घ्यायची आणि आपल्या धाग्याने ते खालच्या बाजूला घट्ट करून टाका। अशा पद्धतीप्रमाणे मी बरेचसेच पोटली बटन तयार केलेले आहेत बघा। आता हे पोटली बटन आहेत ते आपण कुठे जोडायचे ते बघा। आता इथे मगाशी जो आकार काढला होता तो कॅनव्हास पेपर व्यवस्थित आपण साडीचा कपडा होता तो काढून घेतला, त्याच्यावरती उलट भागावरती हा कॅनव्हास पेपर मी ठेवून घेतलेला आहे। वरच्या भागावरती बघा 1.25 इंच मार्जिन मी एक्स्ट्रा पकडलेला आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे हे 1.25 इंच मार्जिन पकडून आतमध्ये पट्टी म्हणजे जी मार्जिन आहे ते फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि फोल्ड करून व्यवस्थित घडी आपण त्याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे बघा।
आता खालून एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। आता इथे काय करायचं आहे, आपला ब्लाऊज आहे, ब्लाऊजचा मध्य पकडायचा, गळ्याचा मध्य भाग काढून घ्यायचा, त्याच्या पद्धतीप्रमाणे उलट भागावरती आपण जे कॅनव्हास पेपरवरती आकार तयार केलेला आहे त्याचासुद्धा मध्य काढून घ्यायचा आणि मध्य भागावरती मध्यभाग ठेवायचा व्यवस्थित आणि परत आपण एक शिलाई करून घ्यायची आहे। बघा खालून शिलाई करून घ्यायची म्हणजे तो सरळ भागावरती आपल्याला उलट भागावरती आपला सरळ भाग ठेवलेला आहे हे लक्षात घ्या। उलट भागावरती सरळ भाग ठेवलेला आहे, मध्य सेंटर पकडायचा, मध्य सेंटर पकडून व्यवस्थित मध्य भागावरती मध्य भाग आला पाहिजे, कारण जो आकार आपण वरती कोना काढलेला आहे तो मध्य भागावरती व्यवस्थित आला पाहिजे याची दक्षता घ्यायची। आणि हा भाग ठेवताना मी कसा ठेवलेला आहे बघा, उलट भागावरती सरळ भाग ठेवलेला आहे आणि खालून फक्त आपण मार्जिन पकडत पाव इंचाचं मार्जिन पकडायचं, एक्स्ट्रा मार्जिन पकडायचं नाही, ते पाव इंचाचं मार्जिन पकडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घ्यायची आणि परत आपण तो भाग सरळ भागावरती हा पलटी करून घ्यायचा आहे। पलटी करून घेतल्यानंतर परत एकदा वरून एक टीप मारून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून आपण पहिल्यांदा टीप मारून घ्यायची आहे। आता इथे थोडासा कपडा हा जाड होतो, कारण की काय होणार आहे कॅनव्हास पेपर परत खालचं फॅब्रिक आपलं आणि त्या पद्धतीप्रमाणे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता पूर्णपणे शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर आता वरच्या भागावरती पहिल्यांदा आपण इथे काय करायचं, जे मगाशी पोटली बटन तयार केले होते अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरून आपण पहिल्यांदा जोडत यायचं आहे। त्यासाठी पहिल्यांदा ह्या बाजूला आपण एक पिन लावून घेऊया, कारण की भाग मागे पुढे होऊ शकतो, लक्षात ठेवा। ज्यावेळी शिलाई करत जातो त्यावेळेला बऱ्याचशाच वेळेला काय होऊ शकतं, सरकला जातो भाग त्या पद्धतीप्रमाणे, कारण एका साईडने आपण जोडत येणार आहोत मग त्याच्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी म्हटलं तुम्हाला त्या साईडला मी पिन लावून हा सेट करून ठेवला। आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण मार्जिन पकडायचं, 1 इंच पकडा किंवा तुम्हाला जेवढं असेल पाऊण इंच पकडा, त्या पद्धतीप्रमाणे मार्जिन पकडून आपण हे पोटली बटन पूर्णपणे त्या भागावरती व्यवस्थित ॲडजस्ट करून आपण हे जोडत यायचं आहे। तर मैत्रिणींनो खूप सुंदर अशी आपली डिझाईन आहे। तुम्हाला ही डिझाईन बघा, तुम्ही काटापासून सुद्धा तयार करू शकता, काटापासून सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे तयार करून सुंदर असं ही आपली डिझाईन तयार होऊ शकते। तर मी ते साडीचा कपडा वापरलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे। तर मैत्रिणींनो जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। खूप छान छान व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्या पद्धतीप्रमाणे। आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन हवे असेल तर बेल आयकॉनलाही क्लिक करत जा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आता सेम ह्या साईडला सुद्धा त्या साईडला आपले पूर्णपणे पोटली बटन जोडून झालेले आहेत। या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे पोटली बटन जोडून घेऊया। मार्जिन तुम्हाला सांगितले आहे त्या पद्धतीप्रमाणेच।
सुंदर अशी आपली डिझाईन आहे। खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसते बघा। ग्रीन आणि थोडासा ह्याचा कलर आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे आणि कॉपर कलरचे हे काठ आहेत ते आपले बाहीला येणार आहेत आणि हा आपला चॉकलेटी कलरचा आहे त्या पद्धतीप्रमाणे पीस आहे। हा ब्लाऊज पीस आहे, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन बनवलेली आहे। बरेचसेच धागे आले होते त्या पद्धतीप्रमाणे मी कट करून टाकले। आता इथे बघा, आता फक्त गळ्याच्या भोवती मी ही आपली कॉपर कलरची लेस जोडून घ्यायची आहे। तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जोडा, मी इथे जोडलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे। तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीप्रमाणे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते। त्या पद्धतीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक नक्की करत जा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरत जाऊ नका। खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत बघा। हे बघा, सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।